श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले हिंदू धर्मशास्त्रानुसार प्रत्येक कार्याच्या सुरुवातीला ganpati बाप्पांची पूजा केली जाते. ganpati बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं. या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आपल्यावरची सर्व विघ्न दूर ते करतात असं म्हटलं जातं. त्यांना गणांचा अधिपती ganpati बाप्पा असं देखील म्हटलं जातं. तर या ganpati बाप्पांना दुर्वा खूपच प्रिय आहेत. एकवीस दुर्वांची मिळून केलेली जोडी ही ganpati बाप्पांना अर्पण केली जाते आणि त्यामागे देखील एक आख्यायिका देखील सांगितली जाते. ही एकवीस दुर्वांची जोडी ganpati बाप्पांना अर्पण केल्यामुळं ganpati बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करत असतात. त्यांच्यावरची सर्व संकट विघ्न ते दूर करतात. तर असा हा एकवीस दुर्वांचा इच्छापूर्ती उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी येत आहे माघी गणेश जयंती आणि या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला हा एकवीस दुर्वांचा इच्छापूर्ती उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे, केव्हा करायचा आहे हे सर्व माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ganpati बाप्पांना प्रिय असणाऱ्या या दुर्वा ganpati बाप्पांच्या डोक्यावरती अर्पण केल्या जातात, वाहिल्या जातात. यामागे देखील एक आख्यायिका सांगितली जाते. ऋषी मुनी आणि देवता यांना अनलासूर नावाच्या राक्षसाने त्रास द्यायला सुरुवात केली होती. अनला अर्थात अग्नी. देवतांच्या विनंतीनंतर गणेशजींनी त्या असुराला गिळून टाकले. यामुळं गणपतीच्या पोटात जळजळ होऊ लागली. तेव्हा अठ्ठ्याऐंशी सहस्त्र मुनींनी प्रत्येकी एकवीस अशा हिरव्यागार दुर्वांच्या जुड्या या ganpati बाप्पांच्या मस्तकावर ठेवल्या आणि कश्यप ऋषीने दुर्वांच्या एकवीस जुडी या ganpati रायांना खायला दिल्या. आणि त्यावेळी अथक प्रयत्नानंतरही ganpati बाप्पांच्या पोटातली न थांबलेली जळजळ कमी झाली. त्यावेळी यापुढे मला दुर्वा अर्पण करणाऱ्यास हजारो यज्ञ, व्रत, दान आणि तीर्थयात्रा केल्याचं पुण्य प्राप्त होईल असं ganpati बाप्पा म्हणाले. आणि तेव्हापासूनच या ganpati बाप्पांना दुर्वा प्रिय झाल्या आणि या ganpati बाप्पांना पूजेमध्ये सर्वप्रथम दुर्वा अर्पण केल्या जातात. तर आज आपण हा उपाय पाहत आहोत. तर हा उपाय आपल्याला माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी आपल्याला स्नान वगैरे आटोपल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्रे या दिवशी परिधान करायची आहेत आणि ganpati बाप्पांची आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. या रंगाचे कपडे परिधान करून ganpati बाप्पांची माता लक्ष्मीची जर पूजा केली तर ते आपल्या इच्छा मनोकामना लवकर पूर्ण करतात असं म्हटलं जातं.
त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. जर तुम्ही चौरंगावरती किंवा पाटावरती जर ganpati बाप्पांची स्थापना करणार असाल तर त्यांच्यासोबत आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीची देखील स्थापना करायची आहे. ganpati बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू ganpati बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच जास्वंदीची फुलं असतील, मोदक, अक्षता या सर्व या ganpati बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. जर तुमच्याकडे गणपतीची जर मूर्ती असेल तर तुम्ही या मूर्तीचा अभिषेक देखील करू शकता. पहिल्या पाण्याने, नंतर दुधाने किंवा मधाने देखील तुम्ही हा अभिषेक करू शकता. आणि त्यानंतर ही मूर्ती स्वच्छ पाण्याने, गंगाजलाने धुवून तुम्ही तिची स्थापना करून पूजाही करायची आहे. त्यानंतर आता जो आपण हा उपाय पाहणार आहोत एकवीस दुर्वांचा, तर तो उपाय आपल्याला करायचा आहे. हा एकवीस दुर्वांचा उपाय करत असताना आपल्याला एकवीस दुर्वांच्या जुड्या घ्यायच्या आहेत. एक या दुर्वा घेत असताना एका दुर्वामध्ये तीन दल असावेत अशा दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि या दुर्वा घेत असताना स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायच्या आहेत. या दुर्वांची आपल्याला एकवीस गाठी बनवायच्या आहेत, एकवीस जुड्या बनवायच्या आहेत. त्यानंतर या एकवीस जुडी झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी ganpati बाप्पांची स्थापना केली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला बसायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये हळदी कुंकू थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे. आणि ही एकवीस दुर्वांची जी जुडे आपण घेतलेले आहेत आपल्या हातामध्ये, मग हा उपाय तुमच्या घरातील आई कर करू शकते, करता पुरुष करू शकतो, कुणीही केलं तरी चालेल, परंतु कोणताही उपाय करत असताना मनोभावे आणि श्रद्धेने करायला हवा. त्यानंतर हे जे आपण हळदी कुंकू थोडं ओलं करून घेतलेलं आहे तर या ज्या आपण एकवीस दुर्वा घेतलेल्या आहेत तर त्या एकवीस दुर्वांचे जे पुढचे शेंडे आहेत तर ते शेंडे आपल्याला या हळदी कुंकवामध्ये ओले करून घ्यायचे आहेत. आणि ओले करून घेतल्यानंतर ह्या पेंडे जे आपण एकवीस दुर्वांच्या जुड्या घेतलेल्या आहेत, पेंडे घेतलेले आहेत, तर त्या हातामध्ये धरायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ओम नमो गणपतये नमः या एकशे आठ वेळा या ganpati बाप्पांच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ही जी दुर्वाची एक जुडी आहे तर ती आपल्याला ganpati बाप्पांना अर्पण करायची आहे. आता ज्या वेळेला तुम्ही ह्या दुर्वा जु दुर्वांच्या जुड्या आपल्या हातामध्ये घेऊन बसाल तर या दुर्वांचे शेंडे जे आहेत म्हणजेच पुढची बाजू तर ती आपल्या बाजूला असावी अशा पद्धतीनं आपल्याला हातामध्येही घेऊन बसायचं आहे. ganpati बाप्पांचं अथर्व शीर्षाचं आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला ओम गण गणपतये नमः या बीज मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ह्यातील एक दुर्वाची जुडी आपल्याला ganpati बाप्पांच्या मस चरणावरती अर्पण करायची आहे. ही चरणावरती अर्पण करत असताना आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, मग एखाद्याचा विवाह ठरत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल किंवा शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये जर सतत काही अडथळे येत असतील किंवा जर कोणी करणी बाधा केली असेल, नजर बाधा असेल, वास्तुदोष असेल तर ते सर्व दूर होण्यासाठी आपल्याला ही दुर्वाची जोडी अर्पण करत असताना प्रार्थना करायची आहे आणि ही दुर्वाची जोडी ganpati बाप्पाच्या चरणावरती आपल्याला अर्पण करायची आहे.
त्यानंतर आपल्याला दुसऱ्या जोडीचा देखील अशाच प्रकारे उपाय करायचा आहे. एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे आणि ही जुडी पुन्हा एकदा ganpati बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला अगदी मनापासून आणि श्रद्धेने ganpati बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर आपण हा जो उपाय करत आहोत तर हा उपाय करत असताना आपल्याला एकवीस वेळा हा उपाय करायचा आहे. म्हणजेच आपल्याला उजव्या हातामध्ये ह्या दुर्वांची जी जुडी घेतलेली आहे तर त्यातील प्रत्येक दुर्वाची जुडी अर्पण करत असताना आपल्याला अथर्व शीर्षाचं एक वेळा पठण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही जी दुर्वांची जुडी आहे तर ती ganpati बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना देखील दुर्वांचे जे देठ आहेत तर ते देठ आपल्या बाजूला असावेत आणि जे शेंडे आहेत तर ते शेंडे ganpati बाप्पांच्या बाजूला असावेत. तर अशा प्रकारे आपल्याला ही दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला एक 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 असे करून आपल्याला एकवीस दुर्वांच्या या जुड्या एकवीस वेळा या ganpati बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. एकवीस वेळा आपल्याला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्ही जी एकवीसवी दुर्वाची जुडी अर्पण करत असाल तर त्यावेळेला तुम्हाला फलश्रुती देखील म्हणायची आहे. प्रत्येक दुर्वाची जुडी अर्पण करत असताना म्हणण्याची गरज नाही, परंतु शेवटची दुर्वाची जुडी अर्पण करत असताना आपल्याला ही फलश्रुती अवश्य म्हणायची आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला ganpati बाज बाप्पांच्या बाजूला देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, लवंगा टाकायच्या आहेत आणि असा हा दिवा प्रज्वलित करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्याकडे एखादा जर मातीचा दिवा असेल किंवा जर तुम्ही कणकेचा दिवा बनवून जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम होईल. आणि अशा प्रकारे आपल्या या सर्व ज्या एकवीस दुर्वांच्या जुड्या आहेत तर या ganpati बाप्पांना आपल्याला एकवीस वेळा अर्पण करायचे आहेत. आणि अथर्व शीर्षाचं आपल्याला एक एक वेळा पठण करायचं आहे. ओम गणपते नमः बीजमंत्राचा जप करायचा आहे आणि शेवटच्या एकवीसव्या दुरी दुर्वांच्या जुडीला आपल्याला फलश्रुती अवश्य म्हणायची आहे. त्यानंतर आता हे सर्व उपाय झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करत असताना अगदी मनापासून श्रद्धेने करायचा आहे, जेणेकरून ganpati बाप्पा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना त्या पूर्ण करतील. आता हे सर्व झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ganpati बाप्पांसमोर डोळे झाकून बसायचं आहे, हात जोडायचे आहेत आणि आपल्या काहीही मनामध्ये कोणतीही कितीही मोठी समस्या असेल, कितीही मोठी अडचण असेल, तुमच्या मा मुलांच्या बाबतीत असेल, पतीच्या बाबतीत असेल किंवा तुमच्या घराच्या बाबतीत असेल किंवा तुम्हाला जर संतान प्राप्ती, पुत्र प्राप्ती होत नसेल, घरामध्ये पैसा अडका टिकत नसेल, कोणी बाधा केली असेल तर का जे काही असेल तर ते तुम्ही अगदी मनापासून या ganpati बाप्पांच्या जवळ आपल्याला बोलायचं आहे आणि हे सर्व दूर करण्यासाठी, इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी ganpati बाप्पांना मनापासून प्रार्थना करायची आहे. हे मी जी सेवा केली आहे तर ह्या माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी केलेली आहे. जे काही तुमच्या मनामध्ये जे काही आहे तर हे सर्व विघ्नहर्त्याला बोलून दाखवायचं आहे. हा विघ्नहर्ता सर्वांची विघ्न दूर करणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अशा प्रकारे जर या विघ्नहर्त्याची सेवा केली तर हा तुमच्यावरची सर्व विघ्न दूर नक्कीच करणार आहे.
आता हा जो आपण उपाय केलेला आहे तर हा उपाय आपण आपल्या घरातील देवघरातील ganpati बाप्पांसमोर केलेला आहे, माता लक्ष्मीसमोर केलेला आहे. तर असाच उपाय तुम्ही तुमच्या जवळपास असणाऱ्या ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये देखील जाऊन अवश्य करायचा आहे. तुम्ही घरी करत असाल आणि मंदिरामध्ये करत असाल तर यामध्ये खूप फरक पडतो, कारण मंदिरामध्ये केलेली कोणतीही सेवा, कोणताही उपाय तर त्याचं आपल्याला लवकर फळ प्राप्त होत असतं, कारण तिथं एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते आणि त्यामुळं आपल्याला हा उपाय जो केलेला आहे एकवीस दुर्वांचा तर तो आपल्याला या गणपतीच्या मंदिरामध्ये देखील जाऊन करायचा आहे. या ज्या दुर्वा आपण ganpati बाप्पांना अर्पण केलेल्या आहेत तर या इथंच ठेवायच्या आहेत आणि अशाच प्रकारचा उपाय आपल्याला ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये देखील जाऊन करायचा आहे. तिथं देखील आपल्याला एकवीस दुर्वांच्या जुड्या ganpati बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. अर्पण करत असताना मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. एकवीसव्या दुर्वाच्या जोडीला आपल्याला फलश्रुती अवश्य म्हणायची आहे. त्याचबरोबर तुमच्या जवळपास जर माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर तिथं जाऊन देखील तुम्हाला गण माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला देखील आपल्याला या अशा प्रकारे दुर्वा अर्पण करायच्या आहेत.
Rupees two hundred twenty-five received on PhonePe.
तर त्यावेळेला आपण Atharva शीर्षाचं पठण नाही केलं तरी देखील चालेल, परंतु आपल्याला माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला आपल्या सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला गोमातेला हिरवा चारा अवश्य खाऊ घालायचा आहे. गोमातेला हिरवा चारा खाऊ घातल्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचा कृपाआशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता ज्या आपण ganpati बाप्पांना आपल्या घरामध्ये ganpati बाप्पांची स्थापना केली असेल किंवा देवघरामध्ये ganpati बाप्पांची पूजा केली आहे आणि तिथं ज्या आपण एकवीस दुर्वांच्या ज्या जुड्या अर्पण केलेल्या आहेत तर त्या आपण दुसऱ्या दिवशी शिळ्या झाल्या म्हणून आपण वाहत्या पाण्यामध्ये सोडून देतो. तर त्या दुर्वा आपल्याला अशा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायच्या नाहीत, तर त्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. तर हा उपाय तर या एकवीस दुर्वांच्या ज्या जुड्या आहेत तर त्या दुर्वा अभिमंत्रित झालेल्या आहेत. ganpati बाप्पांचा कृपाआशीर्वाद त्यांना लाभलेला आहे, माता लक्ष्मीचं स्वरूप त्यांना प्राप्त झालेलं आहे. त्यामुळं आपण या दुर्वा वाहत्या पाण्यामध्ये किंवा आपल्या जे झाड असेल, कुंडी असेल तर त्यामध्ये न ठेवता आपल्या घरामधील जे महत्त्वाचे काही ठिकाण असतील तर त्या ठिकाणी आपल्याला ganpati बाप्पांचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून आपल्याला या आपल्या घरामध्येच ठेवून द्यायचे आहेत.
Rupees thirty received on PhonePe.
आता या ज्या दुर्वा आहेत तर त्यामधील आपल्याला थोड्याशा दुर्वा घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये जी तिजोरी असेल किंवा तुम्ही ज्या ठिकाणी तुमच्या घरातील पैसा धन अडका ठेवत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला थोड्याशा दुर्वा ठेवायच्या आहेत. किंवा जर तुमचं दुकान असेल त्या ठिकाणी ठेवू शकता, गल्ल्यामध्ये किंवा ऑफिसमध्ये देखील तुम्ही यापैकी थोड्याशा दुर्वा ठेवल्या तरी देखील चालेल. यामुळे आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील किंवा आपल्या कामामध्ये जे काही सतत काही ना काही अडथळे येत असतील तर ते सर्व दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्या घरामधील जो कर्ता पुरुष आहे, कमवता पुरुष आहे तर त्याच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये देखील आपण अशा थोड्याशा दुर्वा काढून ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्याच्या कोणत्याही कामामध्ये त्याला यश प्राप्त होणार आहे, कोणत्याही कामामध्ये त्याला अडथळे येणार नाहीत, विघ्न येणार नाहीत. त्याचबरोबर जर एखाद्याचा जर विवाह ठरत नसेल, विवाहामध्ये सतत जर काही अडचणी येत असतील तर त्यांना देखील आपल्याजवळ ह्या दुर्वा अवश्य ठेवायच्या आहेत. मग तुम्ही पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा एखाद्या कागदाच्या पुडीत बांधून जरी ठेवल्या तरी देखील चालतील.
त्यानंतर तुमचा मुलगा जर अभ्यासामध्ये जर सतत पाठीमागे पडत असेल, त्याचा अभ्यासात लक्ष लागत नसेल, जर किरकिर करत असेल तर त्याच्या स्कूलची जी बॅग आहे त्यामध्ये किंवा एखाद्या वहीमध्ये, पुस्तकामध्ये किंवा तो ज्या ठिकाणी अभ्यासाला बसत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही यामध्ये एक दुर्वाची जुडी अवश्य ठेवायची आहे, जेणेकरून ganpati बाप्पांचा विघ्नहर्त्यांचा कृपाआशीर्वाद त्याच्यावरती राहण्यासाठी आणि या विघ्नहर्त्याच्या कृपेने त्याच्या अभ्यासामध्ये, शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये स येणारे सर्व अडथळे दूर होण्यासाठी आपल्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये जर पैसा अडका टिकत नसेल तर त्यावेळेला देखील तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये, कपाटामध्ये तुम्ही या दुर्वा अवश्य ठेवायच्या आहेत, मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे. त्याचप्रमाणे जे तुमच्या घरामध्ये जर एखादी जर सतत आजारी व्यक्ती पडत असेल किंवा जर कोणी जर करणी बाधा जर केली असेल तर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे, प्रवेशद्वार आहे, तर त्या प्रवेशद्वाराच्या बाजूला आजूबाजूला जेणेकरून आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणाहून नकारात्मकता प्रवेश करते तर त्या ठिकाणी एखाद्या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला ह्या दुर्वांची जोडी बांधून ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणतंही विघ्न येणार नाही, संकट येणार नाही, यासाठी कोणालाही दिसणार नाही. अशा प्रकारे आपल्याला ही दुर्वाची जोडी बांधून ठेवायची आहे. जर ह्या दुर्वांच्या जोड्या जर खराब झाली किंवा काही जर प्रॉब्लेम आला तर तुम्ही पुढच्या संकष्टी चतुर्थीला असाच उपाय करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही जर या एकवीस दुर्वांचा जर इच्छापूर्तीसाठी उपाय जर केला, या ज्या दुर्वा आहेत ganpati बाप्पांना अर्पण केलेल्या, या जर वाहत्या पाण्यामध्ये किंवा इतर ठिकाणी न सोडू देता जर तुम्ही तुमच्या घरामध्येच यांचा जर उपाय केला, कारण या ज्या दुर्वा आहेत तर त्या दुर्वा अभिमंत्रित केलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला याचा नक्कीच निश्चितच फायदा होणार आहे आणि या विघ्नहर्त्याच्या कृपेने तुमच्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर तुमच्या काही समस्या असतील तर त्या देखील तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.